राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जे आहे ते शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. मी सध्या नाशिक जिल्ह्यातील शेवटचं टोक असलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ओझरखेड या गावात आहे आणि माझ्या हातात तुम्ही बघू शकतात हे भात आहे, भात पीक आहे आणि ते कापणी करून ठेवलेलं आहे. कापणी करून ठेवलं यासाठी कारण हे भात पीक पूर्णपणे पाण्यात होतं आणि ते आता सडण्याच्या अवस्थेत आहे. अतिशय खराब अवस्थेत हे भात आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्यासोबत हे जे शेत आहे त्यांचं, त्या ताई आहेत आपल्याबरोबर. ताई, काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
माझे नाव अनिता काशीनाथ सुंबाटे, राहणार ओझरखेड. आमचे भाताचे नुकसान लय झाले हे.
किती भात केलं होतं तुम्ही आणि काय?
3 एकर असेल, 40-30.
आणि किती त्याला भात होतं?
भात होतं ना 30 पोती.
आता हे नुकसान कसं झालं? किती दिवसापासून पाऊस आहे तुमच्याकडं?
इकडं 4 दिवसापासून.
आणि मग हे तुम्ही भात आता पूर्ण पाण्यात होतं ते कसं उचललं आणि काय?
हे उचलून बाजूला काढलं, वाळत घातलंय, ते लय सडलंय. हा, ते बाजूला काढून वाळत घातलंय.
आता याच्यातून किती भात निघणार आहे तुम्हाला काय?
याच्यातून काय निघणार आता? ते उंगलंय, लय सडलंय, तर मग निघल एखाद पोताना ते दोन सगळा खराब निघलाय.
रामी जीवन चौधरी, राहणारे ओझरखेड. हे आमचे गावामध्ये पाणी खूप पडतो. 4-5 दिवस झालं तिथून पाणी पाणी पडतो. कसं आम्ही हे भाताचं नुकसान झालंय. परत हे सगळं उंगून निघलंय सगळं, हे तेल कोंब आलंय. कसं हे होईल याचं? एवढं पीक होतं ते आता काय खाऊन राहू आम्ही?
दरवर्षी तुम्ही किती भात करता?
आम्ही 7 एकर जागा आहे, त्याच्यामध्ये 160 पोती पिकायचं, तर आता काय पिकील त्याचं काहीच खरं नाही. पाण्याने काय करून टाकलंय ते, हे असं नुकसान झाली भाताची सगळी.
याच गावात राहणाऱ्या कुसुम बात्रे यांच्याही शेतीची परिस्थिती काही वेगळी नाही.
माझी भाताची ना एवढी नुकसानी झाली, हे पडला ना तर उंगून आलं. माझे नाव आहे कुसुम रघुनाथ बात्रे. माझी ही एवढी भाताची नुकसानी झाली.
किती भात करताय तुम्ही?
भात आम्ही करतो 10-12 पोती पिकत आहे. माझ्या जागेच वर एवढा भात उंगून गेला, एवढं मोठं झालं, आता याला काय निघणार आहे? हां, काहीच नाही ना.
आदिवासी बहुल गाव असल्यानं शेतीशिवाय उत्पन्नाचं दुसरं साधन नाही. येथीलच 75 वर्षीय आजीबाईंची भात शेती देखील पाण्यात गेली आहे.
नमस्कार, मी सध्या ओझरखेड गावात आहेत आणि माझ्या बाजूला बघू शकता या आजीबाई आहेत. यांचा देखील भाताचं मोठं नुकसान झालं आहे. ते आपल्यासोबत आहेत. आजी, किती नुकसान झालंय? किती पाऊस, किती दिवसापासून पाऊस आहे?
6 दिवस जास्ती पडला पाऊस. मग भात कसा काय चांगला येईल आखा उंगून.
कापायला आलो होतं का भात?
कापाय येईल ना, पण पाणी ह्या कापला आणि तसे पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं.
मग आता उचलून बाजूला ठेवलाय का?
बाजूला ठेवला.
किती होतं भात तुम्हाला?
भात होतो ना 15 पोतीवर विषेक सांग बहु भात पिकत हो.
आता नुकसान झालंय, आता किती?
आता तर काही नाही येईल मालची पदरा, कापले चाही नाही, ठेवले चाही नाही, फरक पडो असा.
कोणी येऊन गेलं का पाहायला इथं भात?
हो मॅडम येईल काल ती.
ओझरखेड गावासह आजूबाजूच्या पाड्यांवरील शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पंचनामे सुरू आहेत, पण सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे व्हावेत अशी मागणी येथील उपसरपंच गवळी यांनी केली आहे.
आमचं असं म्हणणं आहे का जवळपास टोटली लोकांचे झाले पाहिजेत का, तर ते एकाच नुकसान नाही झालेलं आहे, प्रत्येकाचं झालेलं आहे. आणि आमचे एकमेव शेती असं आहे का एकच शेती आहे भात शेती, दुसरी आम्हाला शेती नाही. आणि जवळपास सगळी उंगून आलेली आहे. मॅडमनी स्वतः येऊन चेक करायची, ते पाहून गेले नंतरच ते काय ते त्यांनी निर्णय पण मग लवकर करावं, कारण ते ठेवून जमणार नाही. आता आता सध्या ते लोक चालू केलेले काम आहे, तर मॅडमनी जरा लवकर यावं. आणि हे जे आहे ना आतापर्यंत लोक ते जे झालेले आहेत ते मोजकेच लोकांचे झाले आहेत, तर जवळपास ना टोटल लोकांचे झाले पाहिजेत. कारण काय आहे, आम्ही सरपंच आहे, आम्हाला प्रत्येक लोक विचारतात तुम्ही काय करता काय नाही करत. आम्ही पण जवळपास प्रत्येक वेळाच सांगतो त्यांना मॅडमला का तुम्ही येत जा, तुम्ही जिओटेक करत जा. तर ते काल बोलले म्हणे मी काल आलो तो, मी नव्हतो घरी, काल मी बाहेर गेलो होतो. पण मग ते आतापर्यंत 8 ते 9 लोकांचे दाखवतात, पण ते सांगतात म्हणे 25 लोकांचे झालेले आहेत. तर मॅडमनी एवढीच मॅडमची विनंती आहे का टोटल लोकांचे करून द्यावे, का ते जवळपास 100% भात गेलेला आहे, एक सुद्धा कण त्याच्यात वाचणार नाही.
नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर भात शेती केली जाते. त्यात प्रामुख्यानं जो आदिवासी पट्टा आहे यामध्ये त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी असेल, पेठ, सुरगाणा, कळवण हा भाग असेल, या भागात भात शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. या व्यतिरिक्त इतर पिकं खूप कमी घेतली जातात. याच भात पिकावर इथल्या आदिवासी बांधवांचा रोजगार म्हणा, उत्पन्न म्हणा, उत्पन्नाचं साधन आहे. मात्र यंदा पावसानं या भात पिकाचं अतोनात नुकसान करत येथील आदिवासी बांधवांवर संकट कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Lokmat अॅग्रोसाठी गोकुळ पवार, ओझरखेड, त्र्यंबकेश्वर.